नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये तालुका खुलताबाद, गाव घोडेगाव या गावामध्ये आहे. आपण ह्या अद्रकचा प्लॉट पाहत असताना प्रगतशील शेतकरी अशोक भाऊ माळकर यांच्या शेतामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेस अद्रकला असे गुच्छाचे प्रॉब्लेम येतात. तर हे गुच्छाचे प्रॉब्लेम काय येतात हे आपण आज समजून घेऊ. तर मित्रांनो, <clears throat> ज्यावेळेस आपण बियाण्याची निवड प्रक्रिया करत असतो तर त्यावेळेस बियाण्याची निवड प्रक्रिया करताना जे फंगसचे बियाणे आहे ते बाजूला ठेवायचे. त्यानंतर शक्यतो बियाण्याची निवड प्रक्रिया करत असताना साठ ग्रॅमच्या पुढीलच बियाण्याची प्रक्रिया निवड झाली पाहिजे. ज्यावेळेस साठ ग्रॅमचं बियाणं निवड होतं त्यावेळेस अशा प्रकारे जोमदार स्टंप येतात आणि ताकद पण असते. ज्यावेळेस वीस ते पंचवीस ग्रॅमचं असा ठोंब किंवा एक खांड निवडले जातं त्यावेळेस असे प्रॉब्लेम नक्कीच येतात. याचीही सुधारणा होते, पण याला थोडासा वेळ लागतो. याला आपण सी बी प्लस दिल्यानंतर स्प्रेमधून किंवा खालून जर दिले तर हे लगेच सुधारते. पण बऱ्याच वेळेस काय होतं मित्रांनो की आपल्याला ह्या ठिकाणी <clears throat> ह्या प्लॉटमध्ये अशी क्रॉचिंग वगैरे दिसते पहा. तर या क्रॉचिंगमध्ये याला काय होतं की अळीचा प्रादुर्भाव या क्रॉचिंगमध्ये दिसत आहे. पुन्हा हा अळीचा प्रादुर्भाव आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की निवारण करण्यासाठी आपण प्रत्येक आठ ते दहा दहा दहाव्या दिवशी स्प्रे घेतला पाहिजे, बरोबर. तर हा दहाव्या दिवशी स्प्रे केल्यानंतर हा प्रादुर्भाव कमी होऊन जातो आणि पाण्याची क्वालिटी या पद्धतीने येत राहते. पुन्हा याची स्टंपाची जाडी कंटिन्यू चांगली राहण्यासाठी आपण याला आठ ते दहा दिवसात ड्रीपद्वारे कुठल्याही प्रकारचे अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य असेल, झिंक असेल, फेरस असेल, मॅग्नेशियम असेल, हे आलटून पलटून देत दिलं गे देत गेलो तर आपल्याला हा प्रॉब्लेमसुद्धा सॉल्व्ह होऊन जातो. अजून बऱ्याच काही गोष्टी असतात की त्याच्यामध्ये आपण हे एक शेणखताचं बघू. तर हे शेणखत पाहत असताना हे अर्धवट कुजलेले शेणखत आहे. तर ह्या शेणखतामध्ये ई एम सोल्युशन एकशे एक्कावन्न असेल किंवा डिकम्पोजरच्या बॅक्टेरिया जर दिल्या तर हे शेणखत कुजून जातं आणि पुन्हा आपली जी अद्रक सड मर कूज असेल तर ती होत नाही. तर ह्या प्लॉटमध्ये त्या पद्धतीने चांगल्या प्रकारचे नियोजन आहे, परंतु कळत न कळत असं कुठे राहत असेल तर त्याच्यासाठी पण आपण चांगलं नियोजन करावं. आणि असेच विविध मार्गदर्शन घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा आणि राहिलेली गोष्ट आपल्याला काही अद्रकीमध्ये समस्या असेल तर आमच्याशी संपर्क नक्की साधा. धन्यवाद.